तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल, आता मागे गणपतीचं आगमन झालं आहे आणि ते विसर्जन पण झालं आहे. तर नवीन काहीतरी पाहिजे असते तुमच्यासाठी मी आता घेऊन येत आहे. आज मी चालू आहे वाड्याला, मिनी वृंदावन इथे पालघर साईडला आहे आणि माझ्या फॅमिलीबरोबर मी चाललेलो आहे. आणि माझ्याकडे आहे आज माझी ही, तुम्ही पाहू शकता, या गाडीवरती चाललेलो आहे. तिचं नाव आहे हवा हवाई आणि या हवा हवाई बरोबर मी चाललो आहे वाड्याला चाललेलो आहे. ते काहीतरी असं एक युनिक आहे ते तुम्हाला तिथे मी गेल्यावरती दाखवतो. मी निघालो होतो 8 वाजता. आता पेट्रोलसाठी मी ब्रेक घेतलेला आहे आणि आता अंदाजे 4.5 किलोमीटर झालेले आहेत. आणि आपल्याला जो मॅपवर तुम्ही बघितलं तर मॅपवरती मला तो टायमिंग दाखवतो आहे. कमीत कमी पाहू शकता तुम्ही मॅपवरती जो टायमिंग आहे अजून 1 तास 48 मिनटं दाखवतो, म्हणजे 74 किलोमीटर्स आहे. आणि आपण चालू आहे गोवर्धन इको विलेजला. तर बघूया रस्त्यामध्ये आपल्याला अजून काय काय दिसते ते. आपली ही गाडी बघू शकता, या गाडीवरती आता आपण चाललेलो आहे. ही आपली गाडी आहे बर्गमॅन 125. तिचं आपण नाव ठेवलेलं आहे हवा हवाई करून. तर मी आता इको विलेज इथे पोहोचलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता इकडे गाडीची पार्किंग वगैरे सगळं आहे आणि मी सुद्धा गाडी तिथे पार्किंग केलेली आहे. मित्रांनो, इकडे यायला तुम्हाला 2-3 प्रकार आहे. एक तर तुम्ही स्वतः गाडी करून येऊ शकता आणि नंतर डायरेक्ट तुम्ही बाय ट्रेननी सुद्धा येऊ शकतात. आपल्याला ट्रेन जे आहे तो पालघरला आहे. पालघर स्टेशन तुम्हाला उतरायचं आहे. तिकडनं तुम्हाला कुठलीही तुम्ही ऑटो रिक्षा वगैरे पकडली ना तर डायरेक्ट इको विलेज तुम्ही बोलला तर इको विलेजमध्ये तुम्ही डायरेक्टकडे येऊ शकतात. तर आम्ही सकाळी निघालो होतो, 8 वाजता निघालो होतो. तर आम्ही थोडासा थांबत थांबत आलो. तर आता आम्हाला इथे वाजले 10:30 वाजलेले आहेत. तर आता आम्ही आतमध्ये जात आहे तिकडे. तर तिकडे कसं आहे ते पाहण्यासाठी तुम्ही जरा थांबून जा, की मला पण माहीत नाही, मी पण फर्स्ट टाइम इथे आलेलो आहे. तर मी आता आतमध्ये जातोय तिकडे. पाहू शकता मित्रांनो, आता मी ते इको विलेजमध्ये आतमध्ये आलो आहे आणि इथे एक एंट्री आहे. इकडनं एंट्रीचं पण सुद्धा काय असं आहे नाही. तर इकडे थोडं पुढे आल्यानंतर तुम्हाला असं काही दिसेल, दुकानं वगैरे आहेत इकडे असे. आणि या साईडला तर टेम्पल आहे, मंदिर. तुम्हाला दाखवतो बघा इकडे काय काय आहे ते. इकडे तुम्ही या साईडला आला ना बघा, हे तुम्ही वाचून घ्या. मंदिर आहे, रिसेप्शन आहे, श्रीनाथजी कॅफे, ललिता भवन आहे, गोवर्धन अन्नक्षेत्र आहे, वृंदावन फॉरेस्ट आहे आणि पाणी पियाचं आणि शौचालय असंच एक आतमध्ये इंटरफेसमध्ये आहे. तर आम्ही आता चाललो आहे आतमध्ये गोवर्धन विलेज बघण्यासाठी. आणि इथे असं काय, welcome to ISKCON Govardhan eco village, खूप चांगलं असं इकडे आहे. आणि तुम्ही एंट्री करा ना, पहिला तिथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तर आपण तिकडे पहिलं दर्शन करूया. पाहू शकतो तुम्ही, हा गणपती बाप्पाचं मंदिर आहे. पाहू शकतो मी इथे आहे लीला साथी अन्नक्षेत्र इथे आहे. हे तुम्ही पाहू शकता. बघा, हे सगळं आपल्याला इथे आता कव्हर करायचं आहे. गोवर्धन गौशाला पण आहे इथे, योगशाला आहे, श्री श्री राधा टेम्पल्स आहे ते, मदन मोहन, श्री श्री राधा वृंदावन बिहारी आहे आणि हा श्री श्री राधा गोविंद देव टेम्पल्स आणि यमुना घाट बोलतात तो इकडे आहे. आणि श्री श्री राधा मदन मोहन हे आपलं सगळं पाहायचं आहे. तर इथे आपल्याला भगवद्गीता पुस्तकं वगैरे सगळी इथे मिळतात आहे. हरे कृष्णा.
हरे कृष्णा. भगवद्गीता वाचा नक्की.
नक्की नक्की वाचणार. मी जरा जाऊन येतो आणि पुन्हा घेतो. एक मिनिट. रत्नेश कम यार. रत्नेशला बोलवलं आहे, तर रत्नेशला विचारतो. रत्नेश, हे पुस्तकं तू वाचणार आहे? घेतो तुला. हा, वाचणार तू पुस्तक आहे?
पुस्तक वाच, बघून ठेव, बघून ठेव.
तुला मराठीमध्ये पाहिजे का इंग्लिशमध्ये हवं आहे? इंग्लिशमध्ये. इंग्लिशमध्ये आहे पुस्तक इकडे.
हा, इंग्लिशचं पुस्तक बघ, ये तिथे पुढे बघ. ते कृष्ण बुक आहे. कृष्णाने आपल्या अवतारामध्ये जितक्या लीला केल्या त्या आहेत. एक नजर मारायचं असतो ना, शाळेत जातो ना, हा मग वाच, एक नजर मार, दोन चार गोष्टी तरी वाच, म्हणजे तुला लक्षात येईल. कृष्ण पुस्तक कसं बघायचं, इंडेक्समध्ये घ्यायचं, इंडेक्समध्ये बघायचं काय लिहिलं या पुस्तकामध्ये. आता श्लोक संख्या 14, 14 नंबर, श्लोक, श्लोकाचा अर्थ आणि हा शब्दार्थ आहे. Word to word knowledge, word to word हे मिनिंग दिलेले आहे आणि हे तात्पर्य ते परपट तू वाचणार. ते प्रभुपादाने असं लिहिलंय. हे लिहिलं गेलं कसं आहे, आमचे फाउंडर आचार्य प्रभुपाद, भक्ती वेदांत स्वामी प्रभुपादनी यांनी लिहिलं. हे आमचे आचार्य, ज्याने इस्कॉन संस्था स्थापन करून वाढीस नेली आणि आपल्या सनातन धर्माचा प्रचार केला. हे आमचे संस्थापक श्री भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद, त्यांचे गुरु, त्यांचे गुरु, त्यांचे गुरु, या गुरु परंपरेतनं जे नॉलेज आलंय ते आपल्याला भगवद्गीतेत मिळते. आणि श्लोक, श्लोकाचा अर्थ, शब्दार्थ आणि तात्पर्य, हे तात्पर्य वर्ल्डमध्ये 86 लँग्वेजमध्ये गेले. कळलं का?
ओके.
खूप छोटी गोष्ट नाही, खूप खूप प्रमाणात गेले. तर बघा.
आपण इकडनं एक गायीसाठी घेतलेलं आहे गवत. आता आपण इथे गायी आहेत, या गायींना खायला दिलेलं. रत्नेश देत आहे. रत्नेश दे.
इकडे राहते, इथे पण दे. तो हातातला दे, हातातला दे, अजून दे, ते दे,
मम्मा, तू पण दे. थोडं थोडं द्या, सगळं एकदम नको.
थोडं दे.
ते इथे दे, इथे दे, इथे द्या गायला, त्या गायला द्या. एक पीस दे, एक पीस दे.
या साईडनी जाता मदन मोहन मंदिर आहे, इथे वृंदावन आहे आणि इथे काय भजन चालू आहे इकडे. राम राम हरे हरे. आता आपल्याला इकडनं असं जायचं वरती असं मंदिर.
अभी आरती होगी तो सब लोग हरे कृष्ण, मैं पहले हरे कृष्ण महामंत्र गाऊंगा, आप लोग सब मेरे पीछे दोहराए हैं। हरे कृष्णा, मेरे पीछे गाएंगे, मैं पहले गाऊंगा उसके बाद आप लोग गाएंगे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे। बोलिए। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama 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 Hare Hare, Hare Krishna. Jai Shri Shri कलयुग पावन हरिनाम संकीर्तन की जय। जय श्री श्री राधा मदन मोहन राजभोग आरती की, श्री गिरिराज महाराज की जय, श्री श्री वृंदावन धाम की, निताई गौर प्रेमानंदे हरि हरि बोल।
तर आत्ताच आपण आलो होतो आणि आता आपल्याला आरतीचं पण दर्शन झालेलं आहे आणि आरती पण घेतली. तर रत्नेश, कसं वाटतं तुला आरती घेतल्यानंतर? मस्त आहे ना एकदम? मजा आली ना आता? आता थोडंसं आपण इथे बसलोय आणि थोडंसं तर आता अजून पुढे आपल्याला जायचं आहे, अजून दर्शन घ्यायचं आहे. तर बघू जरा आता आपण पूर्ण पुढे थोडा वेळ थोडं आराम करूया इथे आणि मग जाऊया पुढे. दुपारचा आता 1 वाजलेला आहे आणि आता मी दर्शन घेऊन निघालो. तर बोललो पहिला पुढे जाऊया आणि पहिला आता आपण जेवण आहे, तर जेवण महाप्रसाद आहे, तो महाप्रसाद घेऊया आणि पुढे निघूया. इथे सगळी जेवणाची लाईन आहे आणि आम्ही आता लाईनीमध्ये उभे आहे. ही पाहू शकता किती सुंदर व्यवस्था पण इकडे केलेली आहे. हे बघा, मस्त एवढं लाईन आहे. असं काय भोजन आहे आणि आमच्याकडे थाळी आलेली आहे, पाहू शकता. मित्रांनो, जेवण झालेलं आहे आणि जेवण खूप सुंदर होतं. त्याबरोबर आम्ही छास पण घेतला, छास आणि लस्सी. आणि रत्नेश बघा आईस्क्रीम खातोय. याचे पेड होते, बाकी जेवणाचं जो होतं निःशुल्क होतं, फ्रीमध्ये होतं आणि खूप चांगलं आणि सुंदर असं जेवण होतं. जेवणामध्ये वरण भात भाजी आणि 2 चपाती अशा प्रकारचं जेवण होतं आणि खूप टेस्टी जेवण होतं. मी थोडं पुढे आलो. पुढे आल्यानंतर मी एक वृंदावन आहे, तिथे आल्यानंतर मला असं काय दिसणार होतं, इथे लिहिले आहे धेनासूर का उद्धार, म्हणजे भगवान बलराम ने धेनुकासुर गदा रूपी राक्षस का उद्धार किया, जिसने उस पर तब हमला किया जब सभी ग्वाल बालक तालवार में प्रवेश कर रहे थे. धेनुकासुर भौतिकवादी बुद्धि और आध्यात्मिक ज्ञान का अज्ञान से प्रतिनिधित्व करता है. हे बघा, हे गाढवाच्या रूपामध्ये होतं, तुम्ही पाहू शकता. बघा किती खूप सुंदर लीला आहे अशी. हे बघा, आता पुढे आल्यानंतर मला असं कळलंय की हे जे आता चित्र तुम्ही दाखवतोय राधा राणी यांचं हे जन्मस्थान आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्यासमोर आहे राधा राणीचं जन्मस्थान आणि इथे लिहिलेलं सुद्धा आहे, तुम्ही वाचू शकता. अशी भरपूर ठिकाणं आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. आता मी पुढच्या साईडला जातोय. व्हिडिओ निकाल सकते ना, व्हिडिओ शूट करो ना. पाठी. आता आपण आलेलो आहे जिथे श्रीकृष्णाचा जन्म झाला होता ते ठिकाण आपण पाहू शकता. बघा श्रीकृष्ण आणि इथे विष्णू देवता. हा बघा, ते श्रीकृष्णाचं आहे ना, ते वासुदेव आपण ना यमुनावरून बघ कृष्णाला घेऊन जात होते. बघा हे समोरच आहे. आता आम्ही महावनमध्ये आहे. तर इकडे बघा, असं बघा ते सुंदर असं एकदम आहे. इथे आतमध्ये आलो ना की एकदम असं थंड, एकदम असं एकदम थंड वाटतं, एकदम शांत वातावरण आणि एकदम मन प्रसन्न झालं सर. भरपूर असं आहे फिरण्यासारखं आतमध्ये, पण गाईड्स पण बरोबर आहेत. पण गाईड्स बरोबर सध्या मी गेलो होतो, पण त्यांनी सांगितलं मोबाईल बंद करायला, कारण की कोणाचं लक्ष राहणार नाही. तर आपल्याला कसं इकडे जास्त का माहीत नाही आहे ते. तर बघू आता पुढे. आता इकडे जसं बरसाना, नंदगाव, गोवर्धन, यमुना, तर या साईडला आहे. तर आपण तिकडेच चाललोय. आता आपण आलोय कालिया घाटच्या जवळ आलोय. हे बघा श्री राधा रमण मंदिर. तर आतमध्ये आहे श्री राधा रमण मंदिर, तर आपण तिकडे जाऊया श्री राधा रमण मंदिर बघायला.
असं आतमध्ये असं काही नाही आहे, फक्त मंदिर आहे आणि फक्त ते फोटो ठेवलेला आहे. पण आतमध्ये गेल्यानंतर एकदम थंड असं वाटत होतं, खूप चिल्ड असं एकदम, म्हणजे एकदम गरमी पण नाही. आता मी फिरतोय तर ऊन एवढं आहे, पण तिकडे एकदम थंड होतं, एकदम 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 मस्त वाटलं एकदम. जसं श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला होता, हे पहा समोर बघा. आता का माहित नाही, कॅमेरा एवढा झूम करून दिसत असेल तर हे बघू शकता तुम्ही, श्री राधा आणि या साईडला गोपिका, हे दोन्ही साईडला जे आहे तिथे राधा आणि गोपिका. मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात आता हे जे मंदिर आहे, मंदिरचं काम चालू आहे, ते श्री श्री राधा, हे बघा, श्री श्री राधा वृंदावन बिहारीजी यांचं हे मंदिरचं काम चालू आहे. इथे मोठं मंदिर, त्याच्या बाजूला तुम्ही बघू शकतात की हे गिफ्ट शॉप आहे. इथे तुम्हाला जे पाहिजे असेल तुम्ही ते गिफ्ट शॉप घेऊ शकता तिकडनं. आणि आता आम्ही सगळं दर्शन करून झालंय, खूप भरपूर वेळ झालाय आणि चालायला भरपूर भरपूर असं चालायचं आहे. तर आम्ही जे मेन दर्शन होतं मंदिरचं ते दर्शन केलेलं आहे आम्ही आणि थोडंसं फार इकडे फिरलेलं आहे. आणि आता दुपारचे वाजलेले आहेत, 4, 4:30 होत आलेले आहेत. तर मी आता व्हिडिओ इथे संपवत आहे. जर व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक करा.